लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी देखील या योजनेअंतर्गत मिळत होत्या. मात्र आता याच पार्श्वभूमीवर एक मोठी बातमी समोर आली आहे. योजना सुरू झाली त्यावेळेस सुरुवातीला लाडकी बहीण योजनेत सरसकट पैसे मिळत होते, पण आता याच निवडणुकीनंतर फेर तपासणी होणार याची चर्चा सुरू झाली आहे. आता लाडकी बहीण योजनेच्या अर्ज आणि डॉक्युमेंटची फेर तपासणी होणार अशी चर्चा सुरू झाली. या चर्चेमुळे अर्ज पडताळणी होण्याआधीच राज्यातील तब्बल चार हजार महिलांनी आपला अर्ज या योजनेतून माघार घेतलाय. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी करण्यात येते आणि या पडताळणीमध्ये तीन ते चार लाख बहिणी अपात्र ठरण्याचा अंदाज आहे. दरम्यान अपात्र ठरल्यास पैसे परत करावा लागण्याच्या भीतीमुळे त्याआधीच हजारो महिलांनी या योजनेतून माघार घेण्याची लगबग चालवली. सव्वीस जानेवारीला सातव्या हप्त्याचं वितरण सुरू होईल. पुढील चार ते पाच दिवसात सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा होतील. लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची फेर तपासणी अशा प्रकारे होणार आहे. ज्यांच्याकडे पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या महिला नमो शेतकरी सन्मान योजनेत येतात अशा महिलांना देखील पाचशे रुपये मिळणार आहे. ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेत असतात अशा महिलांना पूर्णपणे वगळण्यात येणार आहे. पुढे अधिकाऱ्यांनी सांगितलंय की हस्तांतर योजनेची संलग्न खात्यातून वसुली करण्यात येईल. अपात्र लाडक्या बहिणीचे पैसे माघार घेणार की नाही, काय म्हणतायत आदिती तटकरे?
मी याआधी सुद्धा प्रसारमाध्यमांच्या कडून माध्यमातून या संदर्भामध्ये आम्ही माहिती दिलेली आहे की आम्ही पाच बाबींवर जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ते करत आहोत. त्याच्यामध्ये अडीच लाखाच्या उत्पन्नापेक्षा अधिक ज्यांचं उत्पन्न आहे अशा ज्या महिलांनी लाभ गेलेला आहे किंवा ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या आहेत किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे चार चाकी वाहने ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भातल्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या. काही लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यास गेलेले असतील त्यांनी त्या ठिकाणी काही ॲप्लिकेशन्स केलेले आहेत की आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही आहोत. त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजे त्यांनी दोन वेळा अर्ज दाखल केले होते किंवा दोन तीन वेळा अर्ज दाखल केले होते अशा काही तक्रारी आल्या होत्या. साधारणपणे आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनही सुरू केलं, पण एका बाजूला आज ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना एक लाख मिळत आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त काही फॉर्म डुप्लिकेशन झाला असेल किंवा उत्पन्न त्यांचं जास्ती झालं असेल किंवा त्यांचं दुचाकीपेक्षा अधिक म्हणजे वाहनं त्यांच्याकडे चारचाकी वगैरे असणारे जे आहेत त्यांनी स्वतःहून सुद्धा हा जो लाभ.